दर्शनाने. माझ्या गणराया, माझ्या गणराया, मी धन्य होतो तुझ्या दर्शना.
ये बॉय,
सुबह के पाँच बजे.
पूर्ण दगडूशेठचे पाच किलोमीटर पर्यंतचा रस्ता एकदम ब्लॉक झालाय, ब्लॉक केलाय आमच्यामुळे. क्रिस्तोफर नोलन शूट करतोय आमचं गाणं, थेट हॉलिवूडमध्ये प्रसारित होणार आहे. वरतून हेलिकॉप्टरमधून आमची एंट्री एक थेट क्रिस्तोफर.
अरे सांग झालं ते.
<laughs> चालूच नाही होता कॅमेरा. आज आहे तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि काळाचं चक्र कसं फिरतं.
असं फिरतं, सरळ फिरतं काळाचं चक्र.
हा, तर गोष्ट अशी आहे, आपण राहतो जळगावला, म्हणजे गणपती आले, गणपती बसलेत, बापा आले, पण रात्रीला जाता नाही आलं कामांमुळे. पण मग एक शूट येतं, एक गाण्याचं शूट येतं, त्यानिमित्तानं पुण्याला यायला भेटतं. आणि आता दगडूशेठला आम्ही चालले. How A A Phulwanti, come here. One person has left our party because he has forget our path to Dagdusheth. <laughs>
जिथं तिथं मला फक्त तूच दिसतो, नेहमी माझ्या पाठीशी तूच असतो.
आणि या लोकांचं भेटणं, ये बॉय.
माझ्या गणराया दे तुझी तू छाया, दर्शन मला दे तू माझ्या गणराया.
दोपहर हो गई. काल ताजा खबरवर एवढी चर्चा झाली की या लंब्या माणसाने पूर्ण सीझन संपवला एका रात्रात. महत्वाचा विषय असा, ताजा खबर त्या माणसाने संपवला, त्याचे गुणगान गाऊन झाले, भुवन बाम असा आहे, भुवन बाम तसा, ऍक्टर आहे, क्रिएटर आहे. आणि लगेच मी त्याची ही स्टोरी पाहतो.
थोड़ी सी देर रह गई है बस, पाँच बजे आ रहा हूँ मैं। Mall of the Millennium, Wakad, सामने दिख रहा है मुझे। आ जाओ, जल्दी आ जाओ।
गेस करा आम्ही कुठे असणार आहे. आमचा जो गणपतीचा शूट होतोय तो वाकडमध्येच होतोय. अरे चलो चलो चलते फिर. पुऱ्या एक तासानंतर आणि एवढी पब्लिक जमा झाल्यानंतर finally I am watching my inspiration walking towards me. भुवनला जास्त वेळ काही थांबता नाही आलं. Then we decided to go and record our audio for our music. थोडा ऑडिओ रेकॉर्ड झाल्यानंतर आम्ही गेले पबिंगला, पण पबिंगची vibe not my type, I don't like, that's why we left. आणि पोचलो दगडूशेठ. म्हणजे कोणाच्या डोक्यात येईन की आपण दगडूशेठला जाऊ, ते बी रात्रीच्या दोन वाजता, म्हणजे सकाळच्या दोन वाजायला. हा, मी सोडून <laughs> या निशुल्क गाईड सोबत. चाल ना, मी येतोय ना दगडूशेठ, आता बी जाऊ ना आपण.
आता लाईन मध्ये थांबणार नाही.
अरे तू कसं काय थांबणार, डोक्यात तू रेडी ना? चालले आम्ही दगडूशेठ, आले आमची कॅब. सुबह के दो एकोणतीस बजे. कोणाला तरी जोराची लागली आहे भूक. मला वाटलं मीच एक नमुना आहे जो एवढा रात्री बाप्पाचं दर्शन घ्यायला आलाय, पण काय ती वाईब, काय ती रात्र, काय ते पुणे आणि काय ते लोक.
एवढी गर्दी. पुणेरी वाईब, पुण्याची लाईफ, पुण्यातली वाईट, पुण्याला टाईट, अरे पोरीला वाईट. अर्धे तर गायतच, बाजूला नाही पाहितच. अरे पायावर पाय माझ्या, डोक्यात दगड रे तुझ्या. अरे नादी नको लागू माझ्या. मी जळगावचा हाय, तुला समजत का नाही? जरा मागे तू पाय. अरे थोडा संघर्ष घे, बाप्पाचं दर्शन घे, राहा थोडं प्रेमानं. तीन दिवसाचे मेहमान आम्ही, मग जाऊ आपल्या घरोघरी. कोण पाहतंय गोऱ्यापोरी? अरे चौकात मला नाचायचंय, सगळ्यांना लाजायचंय. मी नाचत असताना मग नाही वाजायचंय. सांगून ठेवतो, पटपट करतो काम माझं, धाम माझं, लांब माझं घर आहे. बाप्पाचं दर्शन घेतो, हात माझे वर आहे, फोन माझ्या खिशात आणि हात माझे वर आहे. धक्का काय देतोय रे, जाय तिकडे मरे.
बोला गणपती बाप्पा.
सकाळ के सात बजे.